नमस्कार. रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या गुजरातची सुरुवात मात्र चांगली झाली होती. त्यानंतर खेळायला आलेल्या शुभमन गिल व साई सुदर्शन या दोघांनीही चांगली भागीदारी केली. मात्र शुभमन गिल हा पॉवर प्लेच्या शेवटच्या बॉलला म्हणजे 6व्या ओव्हरला 21 बॉलामध्ये 19 रन बनवून यश ठाकूरच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्याने 2 चौकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला केन विल्यमसन हा फक्त 1 रन बनवून बिश्नोईच्या बॉलिंगवर कॅच आउट झाला. बिश्नोईने एकदम अप्रतिम अशी स्वतःच कॅच पकडली. मात्र दुसऱ्या साईडला टिकून खेळत असलेला साई सुदर्शन हा 23 बॉलमध्ये 31 रन बनवून कुणाल पांड्याच्या बॉलिंगवर बिश्नोईच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 4 चौकारही मारले. मग खेळण्यासाठी आलेला शरद हा काही करू शकला नाही. कुणाल पांड्याच्या बॉलिंगवर बिश्नोईच्या हाती 2 रन बनवून कॅच आउट झाला. तर इकडे बॅटिंगसाठी वरती खेळण्यासाठी पाठवण्यात आलेला दर्शन नालकंडे हा काही करू शकला नाही. तो 11 बॉलामध्ये 12 रन बनवून कुणाल पांड्याच्याच बॉलिंगवर यश ठाकूरच्या हाती कॅच आउट झाला. तर त्याच्यानंतर खेळत असलेला विजय शंकर याने स्वतःचा संयम गमावला आणि तो 17 बॉलामध्ये 17 रन बनवून यश ठाकूरच्या बॉलिंगवर KL राहुलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक षटकारही मारला.
मात्र त्यानंतर खेळायला आलेला राशीद खान हा काही आज करू शकला नाही. तोही यश ठाकूरच्या बॉलिंगवर दीपक हुडाच्या हाती कॅच आउट झाला
आणि त्याने 0च रन बनवले. त्यानंतर खेळायला आलेला उमेश यादव हा सुद्धा काही करू शकला नाही. तो 4 बॉलामध्ये 2 रन बनवून नवीन हकच्या बॉलिंगवर क्विंटन डिकॉकच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे दुसऱ्या बाजूने डाव सावरत असलेला तेवतिया हा सुद्धा 25 बॉलामध्ये 30 रन बनवून यश दयालच्या बॉलिंगवर निकलस पुरनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकार आणि 2 षटकारही मारले. मात्र त्यानंतर खेळायला आलेला नूर अहमद हा फक्त 4 रन बनवून यश ठाकूरच्याच बॉलिंगवर क्विंटन डिकॉकच्या हाती कॅच आउट झाला आणि सर्व आउट झाल्यामुळे गुजरातचा स्कोर हा 18.5 ओव्हरमध्ये 130वर ऑल आउट असा झाला. त्यामुळे लखनौ टीम ही आज 33 रनांनी विजयी झाली. तर आज लखनौतर्फे बॉलिंग टाकत असताना नवीन हक व बिश्नोई यांनी 1 विकेट, तर कुणाल पांड्या याने 3 विकेट, तर यश ठाकूर याने 3 ओव्हर 5 बॉलमध्ये 30 रन देऊन 5 विकेट घेतले. तर लखनौ टीम ही 4 मॅचेमध्ये 3 विजयी होऊन 1 हरून 6 पॉईंटनी तिसऱ्या नंबरवर आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.